मूल्यांचा जप करणाऱ्या मोहिते कुटुंबियांचा सेवानिवृत्तीनंतरचा आदर्शवत कार्यक्रम, हृदयात कोरलेले अमिट ऋणानुबंध. जिथे हाव नाही तिथे भक्ती असते, जिथे शंका नाही तिथे समाधान असतं. साधेपणा हे जीवनाचं अंतिम सौंदर्य, तर नम्रता हा अंतिम युक्तिवाद असतो. या विचारांची साक्ष देणारा आणि संस्कारांची परंपरा जपणारा एक सुंदर, आत्मीयतेने ओथंबलेला कार्यक्रम नुकताच पार पडला. मोहिते कुटुंबियांतर्फे आयोजित या कार्यक्रमाने उपस्थित सर्वांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवला. सेवेत असताना विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे तुलनेने सोपे असते, मात्र सेवानिवृत्तीनंतर इतका नेटका, शिस्तबद्ध आणि हृदयस्पर्शी कार्यक्रम घेणे ही केवळ एक घटना नाही, तर एक प्रेरणादायी उदाहरण आहे. या कार्यक्रमातून मोहिते कुटुंबाने समाजातील बांधिलकी, स्नेहसंबंध आणि संस्कारांची ताकद अधोरेखित केली. कार्यक्रमादरम्यान काही क्षणातच त्यांनी उपस्थितांशी आपुलकीचं नातं जोडलं. साधेपणातही सौंदर्य आणि नम्रतेतही ताकद कशी असते याचं प्रत्यक्ष दर्शन या संमेलनात घडले. उपस्थित मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक आणि समाजातील अनेक मान्यवरांनी मोहिते कुटुंबियांच्या या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. पुरस्कार प्राप्त मान्यवरांसाठी हा सन्मानाचा क्षण होता. आम्ही सर्व पुरस्कार प्राप्तींना मोहिते कुटुंब हे आदर्श व प्रेरणास्थान वाटते, अशा शब्दात अनेकांनी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाने केवळ एक सांस्कृतिक सोहळा घडवला नाही, तर सहभागींच्या हृदयात एक अमिट ऋणानुबंध निर्माण केला. आभार मानून परकं करायचं नाही, कारण त्यांनी निर्माण केलेलं नातं हे मनाचं आहे, जे काळाच्या ओघातही कायम स्मरणात राहील, अशा शब्दात उपस्थितांनी आपली कृतज्ञता व्यक्त केली. मोहिते कुटुंबाने पारंपरिक मूल्यांचा, साधेपणाचा आणि नम्रतेचा आदर्श ठेवत समाजात एक सकारात्मक संदेश दिला आहे. अशा प्रकारचे उपक्रम ही केवळ कौतुकाची गोष्ट नाही, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणेचं दीपस्तंभ ठरतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.